Vadpe उड्डाणपूल, सध्या मी जिथे उभा आहे ते vadpe या ठिकाणी उभे आहे आणि या ठिकाणी vadpe उड्डाणपुलाचे कामे सुरू आहेत. vadpe उड्डाणपूल हा ठाणे vadpe महामार्ग रुंदीकरण प्रकल्पाचा एक भाग आहे, ज्याच्यामुळे याचे मुख्य उद्दिष्ट ठाणे आणि vadpe दरम्यानच्या वाहतूक कोंडी कमी करणे आहे. या vadpe उड्डाणपुलाविषयी प्रमुख माहिती म्हणजे ठाणे आसपासच्या भागातील वाहतूक कोंडी कमी करणे व प्रवास सुलभ करणे या अनुषंगाने इथे कामे सुरू आणि बरेचसे कामे सुरू झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे क्रेन्स लावलेले आहेत मोठे. हे जो भाग आहे हा नाशिक मार्गे येणारा भाग आहे आणि जी ठाणे मुंबई मार्गे येऊन जो ब्रिज जातो त्याचे काम बहुतांश झालेले. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो अजून. हे बघा, इथे मोठ्या मोठ्या क्रेन्स लागलेल्या. हा जो पट्टा आहे हा नाशिक मार्गे जेव्हा ठाण्याच्या दिशेने आपण जाऊ त्यावेळेस हा येणारा मार्ग आहे जो इकडून vadpe या ठिकाणाहून येतो आणि इथे पुढे जे आपला माजिवडा मार्गे जाणार आहे इथे मोठ्या मोठ्या क्रेन्स लावले, कारण इथे आता गर्डर चढवण्याचे कामे सुरू होतील कदाचित. हा जो पट्टा आहे तुम्ही पाहू शकता नाशिकच्या दिशेने जाणारा पट्टा, तिथे कामे सुरू झालेले आहेत आणि या ज्या मोठ्या मोठ्या क्रेन्स आहेत तुम्हाला दिसत असतील कामे कुठे. जो बाजूचा त्याच्या रस्ते देखील बहुतेक वरचे तयार झालेले आहेत, काही थोडासा पट्टा राहिलेला आहे तो बहुतेक लवकरात लवकर सुरू होईल. अशा प्रकारे एक छो माहिती खास आपल्यासाठी vadpe उड्डाणपुलाची. या vadpe उड्डाणपुलाजवळची का खासियत म्हणजे आत्ताच्या घडी संध्याकाळच्या वेळेस खूप ट्रॉफिक जमा होते, जी पुन्हा आज जिथे ब्रिज संपतो जिथे काम सुरू होते त्या ठिकाणी, कारण जे समृद्धी महामार्गात जाणाऱ्या गाड्या आहेत किंवा येणाऱ्या आहेत त्या तिथे वर निघतात, ज्यामुळे तिथे जाम होते. त्यामुळे आज हे प्रकल्प जितक्या लवकर पूर्ण होईल तितक्या फायद्याचा आहे आणि लवकरात लवकर ती वाहतूक कोंडी सोडली जाईल. तुम्ही शकता काम कामाचा तुम्ही एक आढावा घेऊ शकता किती जोराने कामे सुरू आहेत ते. हा जो मार्ग हा ॲक्च्युली मी सर्कलला उभा आहे वडप्याच्या, इकडून ज्या गाड्या येतात समोरच्या मार्गात भिवंडी मार्गे येणाऱ्या गाड्या आहेत आणि या ज्या चालल्या त्या मुंबई मार्गे येऊन नाशिकच्या दि-, दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि याच्या मागणं जो रस्ता तो जुना आग्रा रोड भिवंडी मार्गे येणाऱ्या ज्या बाजूने येतात त्या पुढे या जितक्या लवकर हा ब्रिज तयार होईल तितक्या जास्त भिवंडीकरांना याचा फायदा होणार आहे. कारण हा ब्रिज जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे वडपेच्या पुढे जे आपला समृद्धी महामार्ग ज्याला अटॅच केला जातो त्या ठिकाणी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे आणि ज्या वेळेस ते काम पूर्ण होईल दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे ज्या थोडा पुढे एकाच किलोमीटर अंतरावर त्याचं काम सुरू आहे आणि त्याच्याच पुढे पाचशे मीटर अंतरावर साईधारा इंटरचेंजचे काम सुरू आहे. त्यामुळे जेव्हा हा प्रकल्प पूर्णपणे तयार होईल त्यावेळेस भिवंडीतनं ज्या मोठ्या गाड्या येतात कंटेनर्स वगैरे ज्या आताच्या घडीला भिवंडी वाडा रोडवरून येतात ते वाहतूक पूर्णपणे कदाचित बंद झालेली आहे. कारण ज्या काही मुंबई मार्गे कंटेनर्स किंवा मोठ्या गाड्या येतील त्या या ब्रिजवरनं वरती जाऊन पुढे जो सर्कल राहील, जो चेंज इंटरचेंज राहील कुक्षी किंवा साईधारा या ठिकाणाहून ते डायरेक्ट वाडा गुजरातच्या दिशेने कंटेनर्स वगैरे राहते आणि त्यामुळे त्याचा भार जो आहे तो भिवंडीला कमी पडेल. त्यामुळे हा प्रकल्प जितक्या लवकर पूर्ण होईल भिवंडी ब्रिज किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेस तेवढा भिवंडीकरांचा फायदा होणार आहे. खास आपल्या आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.